ताज्या घडामोडींसाठी न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा मनुष्यरूपात प्राप्त केल्यानंतर मानवीय गुणांनी युक्त असणे हीच मानवाची खरी ओळख होय असे उद्गार सद्गुरू माता सुदिक्षाजी महाराज यांनी महाराष्ट्राच्या व्या वार्षिक निरंकारी संत समागमाच्या माध्यमाच्या प्रसंगी मानवतेच्या प्रती संदेश देताना व्यक्त केला या तीन दिवसीय संत समागमामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच देशविदेशातून लाखोच्या संख्येने भाविक भक्तगण व प्रभूप्रेमी सज्जनांनी भाग घेतलाय आज सकाळी मिलिटरी डेअरी फार्मच्या विशाल मैदानावर सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि आदरणीय निरंकारी राजपिता रमितजी यांच्या दिव्य आगमनाचं औचित्य साधून श्रद्धाळू भक्तांनी एका भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं बाजूला भक्तांनी आपल्या हृदय सम्राट भावपूर्ण स्वागत केलं तर दुसऱ्या बाजूला मिशनच्या शिकवणुकीवर आधारित महाराष्ट्र तसेच भारताच्या वेगवेगळ्या संस्कृतींचं अद्भुत मिलन दर्शवणाऱ्या चित्ररथ स्वरूप कार्यक्रमांची सुंदर दृश्ये प्रस्तुत केली जी प्रेक्षकांच्या आकर्षणाचं कारण ठरली समागम स्थळावर आगमन होता सद्गुरु माताजी आणि निरंकारी राजपिताजी यांचा समागम समितीच्या सदस्यांनी व मिशनच्या अन्य पदाधिकाऱ्यांनी पुष्पमालांनी व पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत केलं त्यानंतर दिव्य युगुलाला समागम मंडपाच्या माध्यमातून मुख्य मंचापर्यंत एका फुलांनी सुसज्जित खुल्या वाहनातून नेण्यात आलं यावेळी उपस्थित भक्तगणांनी धननिरंकारच्या जयघोषांनी आपला आनंद व्यक्त करत दिव्य युगुलाचे हात जोडून अभिवादन केलं सद्गुरु माताजी आणि निरंकारी राजपिताजी यांनी भाविक भक्तगणांच्या या भावनांचा सहर्ष स्वीकार केला आणि सुहास्य वदनाने त्यांना आपले आश्रम मीडिया पिंपरी ताजा घड्यामोडीन साठी स्वानान न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा